नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिटॅमिन D ची कमतरता याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. जसे की व्हिटॅमिन D म्हणजे काय, त्याची कमतरता होण्याचे काय रिझन असतात, त्यांचे लक्षणे काय, निदान कसे करावे, त्यांचे उपचार काय आहे आणि प्रतिबंध कसे करावे. तर चला सुरुवात करूया. व्हिटॅमिन D म्हणजे काय? व्हिटॅमिन D हे चरबीयुक्त म्हणजेच फॅट सोल्युबल जीवनसत्व आहे. हे शरीरातलं कॅल्शियम व फॉस्फरस शोषून घेण्यास मदत करते, हाडे मजबूत ठेवते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि स्नायू व मज्जासंस्था नीट काम करण्यास मदत करते. तर आता आपण जाणून घेऊया व्हिटॅमिन D ची कमतरतेची कारणे. सूर्यप्रकाशाची कमतरता. जे लोक सतत घरात राहतात, प्रदूषित किंवा उंच प्रदेशात राहतात किंवा ज्यां जे सनस्क्रीनचा जास्त वापर करतात. आहारातील कमतरतेमध्ये व्हिटॅमिन D हे नैसर्गिकरित्या फारच कमी मिळते. त्याचे मुख्य स्रोत म्हणजे तेलकट मासे, अंड्याचा बलक आणि फोर्टिफाईड दूध असते. मेलेनिन जास्त असलेल्या त्वचेत व्हिटॅमिन D कमी प्रमाणात तयार होतं. वय वाढल्यानंतर त्वचेतून व्हिटॅमिन D तयार होण्याचे प्रमाण खूपच कमी होऊन जाते. काही वैद्यकीय कारणे पण आहेत. ज्यांना दीर्घकालीन मूत्रपिंड किंवा यकृताचा आजार असतो त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन डीचे ॲब्झॉर्प्शन कमी होतं. शोषणातील समस्या, ज्यांना सिलिॲक डिझीज, क्रोन्स डिझीज किंवा ज्यांची गॅस्ट्रिक बायपास सर्जरी झालेली असते त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन D ॲब्झॉर्प्शनचे प्रमाण कमी होऊन जाते. लठ्ठपणा. व्हिटॅमिन D हे चरबीत साठवल्या जात असल्यामुळे शरीराला कमी प्रमाणात उपलब्ध होते. गर्भधारणा व स्तनपान. जर पूरक सप्लिमेंटेशन आहार नसेल तर कमतरता उद्भवू शकते. व्हिटॅमिन D कमतरतेची लक्षणे. सुरुवातीला ही लक्षणे दिसूनच येत नाही. जशी जशी कमतरता वाढते तसे पुढील लक्षणे दिसून येतात. थकवा, दमणे, स्नायूंमध्ये अशक्तपणा किंवा गोळे येणे, हाडांना वेदना, हाडं नरम होणे, वारंवार संसर्ग होणे, नैराश्य किंवा मनस्थिती खालावणे म्हणजेच डिप्रेशन होणे आणि मल्टिपल फ्रॅक्चर. मुलांमध्ये रिकेट्स नावाचा आजार होतो, ज्यामध्ये हाडे मऊ होतात आणि पाय वाकतात. मोठ्या माणसांमध्ये तोच आजार ऑस्टिओमलेशिया म्हणून जाणला जातो. त्यामध्ये हाडे मऊ होतात आणि फ्रॅक्चर लवकर होऊ शकतं. मोठ्या माणसांमध्ये ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडे ठिसूळ होतात.
निदान कसे करायचे? तर व्हिटॅमिन डीची तपासणी करण्यासाठी आपल्याला सीरम व्हिटॅमिन डीची तप टेस्ट करावी लागते. यामध्ये serum twenty five hydroxy vitamin D three level मोजले जाते. व्हिटॅमिन डी थ्री डेफिशियन्सीचे उपचार, यामध्ये व्हिटॅमिन डीची ओरल गोळी किंवा इंजेक्टेबल व्हिटॅमिन डी पण देतो आहे. सूर्यप्रकाशात बसणे, आहारातील व्हिटॅमिन डी स्रोतांचा समावेश करणे म्हणजेच मासे, अंडी आणि दूध. प्रतिबंधात्मक काही कारवाई आपण करू शकतो. त्यामध्ये संतुलित आहार घेणे, ज्यामध्ये व्हिटॅमिन डी समृद्ध अन्नपदार्थ असतील, नियमित आणि सुरक्षित सूर्यप्रकाशाचा संपर्क ठेवणे. तर ही काही माहिती होती जी आपण व्हिटॅमिन डीबद्दल घेतलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.